नमस्कार. विश्लेषणात्मक सेवा ऑनलाईन आहे System.GURU.Markets. चला कंपनीच्या सारांश डेटासह प्रारंभ करूया. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही व्हिडिओला विराम देऊ शकता. तुम्ही प्रत्येक कंपनी पॅरामीटर जवळून पाहू शकता. आता आम्ही कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करू. Apple Inc, टिकर AAPL. हे पुनरावलोकन 16 जून 2025 पर्यंतच्या डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार गुरु मार्केट संस्था Apple Inc उपवर्गातील आहे. फोन्स 7 कंपन्या मूल्यांकनात भाग घेत आहेत, ज्या प्रतिनिधी नाहीत. प्रश्नातील कंपनीसाठी निकाल 10 पैकी 1 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर 1 पॉइंट आहे. सर्वसाधारणपणे संपूर्ण US stock मार्केटच्या चौकटीत तुम्ही व्यापकपणे पाहिले तर आम्ही पाहू एकूण स्टॉक मार्केटसाठी सरासरी रेटिंग 1.8 पॉइंट्स आहे. 1च्या स्कोअर विरुद्ध Apple Inc. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Apple Inc आणि उपश्रेणी कंपन्या. गेल्या 12 महिन्यांतील साठा आपण पाहू Apple Inc वजा बदल दर्शविला 5.2%. उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरुद्ध उणे 4.8%. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल Apple Inc 2933.81 अब्ज डॉलर्स इतकी आहे. 2961 अब्ज डॉलर्सच्या उपश्रेणीच्या कॅपिटलायझेशनसह कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $65.73 अब्ज आहे. $88 अब्ज उपश्रेणीचे पुस्तक भांडवलीकरणासह. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. शेअर Apple Inc बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 99.074% आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन 74.516% आहे. कंपनीच्या मार्केट शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य खराब उणे 1 पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीवर 0.606 अब्ज कर्ज आहे.
बुक व्हॅल्यूचे कर्ज इक्विटीच्या 147% आहे. कंपनीच्या कर्जाचा परिणाम खराब -1 पॉइंट. कंपनीचे बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर 30.2 आहे. 30.2च्या उपवर्गातील सरासरीसह. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा नफा $97,283 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाज नफा प्राथमिक $116.25 अब्ज आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 7.3 आहे. उपश्रेणी 7 मध्ये सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $400,320 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई तात्पुरती अंदाजे $465,640 दशलक्ष आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. विक्री मार्जिन 24.3% आहे. उपवर्गासाठी सरासरी 23.3%. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा 99.233% आहे. हे मार्केट कॅप शेअरपेक्षा 0% जास्त आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम 17,891 हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी 17,920 हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाचे मूल्यमापन चांगले 0.5 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा 0.3 हजार आहे. उपवर्गासाठी सरासरी 593.3 हजार डॉलर्स.
उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल $2,441 हजार आहे. उपश्रेणीमध्ये 2,549 हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईचे मूल्यमापन पास करण्यायोग्य 0 गुण. उपश्रेणी सरासरी 0.7%च्या तुलनेत लहान स्थिती 0.7% आहे. सूचक 14 कंपनीसाठी 41% पातळी दाखवते Apple Inc. तर उपवर्गात ही पातळी अंदाजे 41% आहे. कंपनीचे वास्तविक स्टॉक मूल्यांकन सुमारे $196 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे $228 आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते उपलब्ध आहे, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये दिलेल्या सीझनमध्ये मूल्यांकन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय असतात. GURU.Markets. ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या सिक्युरिटीजच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून Apple Inc. माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. करार उघडू नका, कारण हा व्हिडिओ विहंगावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि मदत प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे खूप खूप आभार. GURU.Markets.